हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृद्धी महामार्गाच्या चौथ्या टप्प्याचा लोकार्पण आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते इगतपुरीच्या इंटरचेंजवरती झालेला आहे. आपण यामध्ये जर बघितलं तर आपण सध्या ठाणे जिल्ह्यातील जे आमने गाव आहे या परिसरामध्ये जो टोल नाका आहे या ठिकाणी उपस्थित आहोत आणि या ठिकाणी समृद्धी महामार्ग जे आहे तर पूर्ण होतो आणि नागपूरपासून आमनेपर्यंत सातशे एक किलोमीटरचा प्रवास आता नागरिकांना करता येणार आहे. यापूर्वी नागपूर ते शिर्डी या पहिल्या टप्प्याचं लोकार्पण देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झालं आणि त्यानंतर दुसऱ्या टप्प्याचं लोकार्पण मुख्यमंत्री तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते झालं होतं आणि तिसऱ्या टप्प्याचं लोकार्पण दादा भुसे यांच्या हस्ते झालं आणि आज समृद्धी महामार्गाच्या या चौथ्या टप्प्याचं लोकार्पण इगतपुरी इंटरचेंजवरती राज्याचे मुख्यमंत्री आणि समृद्धी महामार्ग ज्यांचा ड्रीम प्रोजेक्ट आहे असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते या महामार्गाचं लोकार्पण सोहळा मोठ्या थाटामाटात संपन्न झालेला आहे. एकंदरीत आपण जर बघितलं तर या समृद्धी महामार्गामुळे कृषी, पर्यटन आणि औद्योगिकरणाला चालना मिळणार आहे. नागपूरपासून मुंबईपर्यंतचा हा सातशे एक किलोमीटरचा रस्ता आहे. अर्थातच महाराष्ट्राची राजधानी मुंबई आणि उपराजधानी नागपूर याला जोडणारा हा महत्त्वाचा एक महामार्ग झालेला आहे आणि समृद्धी महामार्ग झाल्याने आता नागपूर ते मुंबईचा प्रवास जे आहे तर आता सोयीस्कर आणि कमी वेळात होणार आहे. यापूर्वी नागपूर ते मुंबई प्रवास करायचा असेल तर आपल्याला सतरा ते अठरा तास किंवा वीस तास देखील लागत होते, परंतु आता समृद्धी महामार्ग पूर्णतः खुला झाल्यानंतर आता मुंबई ते नागपूरचा प्रवास जे आहे तर फक्त सात ते आठ तासामध्ये शक्य होणार आहे. एकंदरीत आपण जर बघितलं तर समृद्धी महामार्ग एक विकासाचा देखील महामार्ग आपण म्हटलं तर वावगं ठरणार नाही आहे, कारण घंटोचा प्रवास आता मिनिटोमध्ये या ठिकाणी यायला लागलेला आहे. एकंदरीत आपण जर बघितलं तर मुंबईहून शिर्डीला जाणारे जे साई भक्त आहे, त्याचबरोबर विदर्भ असेल, नागपूर असेल, नागपूर विदर्भातील अनेक जिल्हे असतील, या ठिकाणीहून जे मुंबईला येणारे किंवा शिर्डीला येणारे साई भक्त आहे त्यांच्यासाठी हा सोयीस्कर मार्ग ठरतोय. आपण जर बघितलं तर आज या शहात्तर किलोमीटरच्या लांबीचा जे आहे तर रस्त्याचं लोकार्पण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते झालेलं आहे. सह्याद्रीच्या पर्वतरांगांमधून खडतर मार्ग काढत महाराष्ट्र राज्य रस्ते विकास मंडळाने अभियांत्रिकी आव्हान पेललेले आहे आणि या टप्प्यामध्ये एकूण पाच दुहेरी बोगदे असून या बोगद्यांची लांबी जवळपास दहा पूर्णांक त्र्याहत्तर किलोमीटर एका बाजूने आणि दोन्ही मार्गिका मिळून एकूण लांबी एकवीस पूर्णांक शेहेचाळीस किलोमीटर आहे. त्यातील पॅकेज चौदा अर्थातच इगतपुरी येथील बोगदा आठ किलोमीटर लांबीचा असून हा महाराष्ट्रातील सर्वाधिक लांबी व रुंदीचा रुंदी अर्थात सतरा पूर्णांक एकसष्ट मीटरचा हा बोगदा आहे. या बोगद्याची उंची नऊ पूर्णांक बारा मीटर आहे. अग्निसुरक्षेसाठी भारतातील कोणत्याही बोगद्यात प्रथमच वापरण्यात येणारी अग्निशमन यंत्रणा इगतपुरीमधील सर्वाधिक लांबीच्या बोगद्यामध्ये बसवण्यात आलेली आहे. या बोगद्यामुळे अंदाजे आठ मिनिटात इगतपुरी ते कसारा हे अंतर पार करता येणार आहे. त्यामुळे राष्ट्रीय महामार्ग क्रमांक तीन नाशिक महामार्गावरील कसारा घाटाला पर्यायी मार्ग उपलब्ध झाल्यामुळे वाहतूक अधिक जलद गतीने होणार आहे. आपण यापूर्वी बघितलं की अनेक वेळा जे आहे तर वा कसारा घाटामध्ये वाहतुकीची कोंडी होत होती, मात्र वा वाहनांची संख्या त्या ठिकाणी आता कमी होणार आहे आणि समृद्धी महामार्गावरून अनेक वाहने आता सध्या धावायला देखील सुरुवात झालेली आहे. या शहात्तर किलोमीटरच्या डोंगर दऱ्यामुळे वायडक्ट अर्थात मोठे पूल व बोगदे बांधणे हे मोठे जिकरीचे होते. काही ठिकाणी कठीण खडकात तीस ते चाळीस मीटरपर्यंत खोदकाम करावे लागले आहे. या टप्प्यात एकूण सतरा वायडक्ट मोठे व्हॅली पूल असून त्याची एकूण लांबी दहा पूर्णांक छप्पन्न किलोमीटर, दोन्ही मार्गिका मिळून एकूण लांबी एकवीस पूर्णांक बारा किलोमीटर आहे. या टप्प्यात सर्वाधिक लांबीचा पूल वायडक्ट दोन पूर्णांक अठ्ठावीस किलोमीटर लांबीचा आहे. या टप्प्यात एका ठिकाणी वायडक्ट पुलाच्या काही खांबांची उंची चौऱ्याऐंशी मीटरपर्यंत आहे. या टप्प्यात इगतपुरी, खुटघर व आमणे येथे इंटरचेंज येतात. या शेवटच्या टप्प्यात मोठ्या प्रमाणात विद्युत उच्च तसेच कमी दाबाच्या विद्युत वाहिन्या स्थलांतरित कराव्या लागल्या. त्यामध्ये महाराष्ट्र राज्य विद्युत पारेषण कंपनी मर्यादित ह्याच्या कमी दाबाच्या ज्या बासष्ट वाहिन्या स्थलांतरित करण्यात आलेल्या आहे. तसेच टोरेंट पॉवरच्या पाच विद्युत वाहिन्या व पॉवर ग्रीडची एक विद्युत वाहिनी स्थलांतरित करण्यात आलेली आहे. तसेच या टप्प्यात एक रेल्वे ओलांडली पूल बांधण्यात आलेला आहे. इगतपुरी ते आमणे तालुका भिवंडी हा शहात्तर किलोमीटरचा टप्पा वाहतुकीस सुरू झाल्यानंतर ठाणे जिल्ह्यातील आमणे व नागपूरपर्यंतचा प्रवास आठ तासात गाठता येणार आहे. तसेच ठाणे मुंबई परिसरातून शिर्डी येथे जाणारे जे भाविक आहे त्यांचा प्रवास सुलभ व जलद होईल. याशिवाय शिर्डी, अहिल्यानगर व नाशिक जिल्ह्यातील सिन्नर व इगतपुरी व शेत इगतपुरी परिसरातील शेतकऱ्यांच्या शेतीमालाच्या वाहतुकीसाठी मुंबई महानगर प्रदेशात येणारे व जाण्यासाठी कमी कालावधी लागेल. या प्रकल्पाची व्याप्ती जी आहे तर राज्याच्या पाच महसूल विभागाच्या दहा जिल्ह्यातील सव्वीस तालुक्यांमधील तीनशे ब्याण्णव गावांमधून जाणारा हा सहा पदरी महामार्ग ग्रीनफील्ड संरेखन आहे. समृद्धी महामार्गामुळे नागपूर, वर्धा, अमरावती, वाशिम, बुलढाणा, जालना, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, नाशिक व ठाणे ही दहा जिल्हे प्रत्यक्षरित्या जोडली जात जातात. तसेच समृद्धी महामार्गामुळे चंद्रपूर, गोंदिया, त्याचबरोबर भंडारा, गडचिरोली, यवतमाळ, अकोला, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, धुळे, जळगाव, पालघर व रायगड ही चौदा जिल्हे अप्रत्यक्षरित्या जोडली जातात. या महामार्गावरून प्रवास करणाऱ्या वाहनांसाठी कमाल गती घाटामध्ये शंभर किलोमीटर प्रति तास आणि सपाट रस्त्यावरती एकशे वीस किलोमीटर प्रति तासाची मर्यादा आहे. जुन्या नागपूर मुंबई महामार्गावरून नागपूरहून मुंबईकडे येण्यास जे आहे तर सतरा ते अठरा तास लागत होते. नवीन ग्रीनफील्ड एक्सप्रेस वेने प्रवास आता आठ तासात करणं शक्य आहे. आता मुंबईतील जवाहरलाल नेहरू पोर्ट ट्रस्ट ते नागपूर स्थित मिहान यांना जोडणाऱ्या या महामार्गामुळे बंदरावरून जलद वाहतूक करून आवश्यक माल भारतभर वेळेवर पोहोचवणे शक्य होणार आहे. हा प्रकल्प देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर ग- गुंतवणुकीच्या आधारे अ, राज्यातल्या ग्रामीण भागात महत्त्वाच्या महत्त्वाचा ठरलेला आहे आणि समृद्धी महामार्गामुळे आता नागरिकांचा प्रवास जे आहे तर सुकर आणि जलद गतीने होणार आहे. एकंदरीत आपण जर बघितलं तर देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते त्यांचाच ड्रीम प्रोजेक्ट असलेला हा महामार्ग आहे. जवळपास पंचावन्न हजार कोटी ते एकसष्ट हजार कोटीच्या दरम्यानचा अ, जे अ, दरम्यानचा खर्च जे आहे तर या महामार्गासाठी लागलेला आहे. आणि अ, स- आता नागपूर ते अ, आमणे, ठाणे जिल्ह्यामधील आमणे असा सातशे एक किलोमीटरचा महामार्ग मोकळा झाल्याने नागरिकांना, साई भक्तांना, शेतकऱ्यांना, विद्यार्थ्यांना, नोकरदार वर्गांना, त्याचबरोबर सर्वांनाच या महामार्गाचा मोठा फायदा होणार आहे. Mobin Khan, my news, Thane.